आज मी तुमच्यासाठी बेसन चिल्ला ही रेसिपी घेऊन आली. ही रेसिपी तुम्ही जेवणाच्या ताटामध्ये एक्स्ट्रा पदार्थ म्हणून तुम्ही ही बनवू शकता किंवा नाश्त्यासाठी तुम्ही हिरवी चटणी आणि टॅमॅटो सॉसबरोबर खाऊ शकता. तर ही बेसन चिल्ला रेसिपी कशी बनवायची हे मी तुम्हाला दाखवते. चला पाहूया बेसन चिल्ला. बेसन चिला बनवण्यासाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहे ते पाहूया. तर बेसन लागणार आहे, कांदा, टॅमॅटो, हिरवी मिरची, सिमला मिरची आणि कोथिंबीर लागणार आहे. ते आपण सगळं मिक्स करून घेत आहोत. बघा, याप्रमाणे बारीक चिरलेलं आहे, ते आपण सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बेसन आपल्याला जेवढं घट्टसर पाहिजे तेवढं आपण बेसन घ्यायचं आहे. बघा, मी तुम्हाला दाखवते बेसन केवढं लागेल ते. याप्रमाणे आधी आपण सर्व मिक्स करून घेतलं आहे आणि 1 टेबलस्पून चवीनुसार आपल्याला त्याच्यात मीठ घालून घ्यायचं आहे आणि जिरं पावडर घातली आहे मी, हळद घातली आहे आणि धनेपूड घातली आहे. हे सगळं व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. पाणी थोडं थोडं घालून घ्यायचं आहे. बघा, याप्रमाणे आपण व्यवस्थित त्याला मिक्स करून घेऊया. मला वाटतं बेसन अजून लागणार आहे म्हणून मी थोडं बेसन घालून घेतलं होतं. बघा, याप्रमाणे बेसन घालून त्याची कन्सिस्टन्सी याप्रमाणे झाली. आता मी गॅसवरती पॅन ठेवलं आहे, त्यामध्ये 2 टेबलस्पून ऑइल घालून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये हे बॅटर मी टाकणार आहे. बघा, याप्रमाणे आपण त्याला पसरून घ्यायचं आहे, थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे आणि मग 1-1.5 मिनिटांनी आपण ते परतून घ्यायचं आहे आणि परत तेल सोडायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला स्लो टू मिडियमच ठेवायची आहे. याप्रमाणे आपण त्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे, आलटून पलटून घ्यायचं आहे आणि याप्रमाणे आपला बेसन चिला तयार झालेला आहे. याचप्रमाणे मी सगळे बेसन चिला असेच भाजून घेणार आहे, फ्राय करून घेणार आहे. शॅलो फ्राय करायचे आहेत. बघा, याप्रमाणे आपण त्याला करून घेतलेलं आहे. बेसन चिला आपला तयार झालेला आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.